जिहे कठापूर उपसा सिंचन योजना पावसाळ्यातील 4 महिन्यांसाठी आहे. कृष्णा नदीकाठी ठणठणत असताना उन्हाळ्यातही या योजनेस पाणी दिले जात असल्याने कृत्रिम दुष्काळ निर्माण झाला आहे. कण्हेर उरमोडी धरण लाभक्षेत्रावर अन्याय होत असल्याने दुष्काळात या योजनेस पाणी देऊ नये, या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मंगळवारी पाटबंधारे कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच धोम धरण कृती समितीच्या वतीने पाटबंधारे विभागासमोर घोषणाबाजी करण्यात आली. जिहे कटापूर उपसा सिंचन योजना जून ते सप्टेंबर महिन्यात पुराचे वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागात नेण्यासाठी आहे. मात्र या योजनेला ऑक्टोबर महिन्यानंतरही पाणी दिले जात असल्याने कण्हेर धरण लाभक्षेत्रातील सातारा, कोरेगाव, कराड व सांगलीकडील काही भागावर तसेच उरमोडी लाभक्षेत्र असलेल्या सातारा, कोरेगाव, खटाव व सांगलीकडील काही भागावर अन्याय होत आहे. अनधिकृतपणे पाणी माण खटाव तालुक्याला देऊन लाभक्षेत्रातील गावांना दुष्काळाचे कारण सांगितले जात आहे. उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री यांनी दिलेल्या आदेशावरून पाटबंधारे विभागाकडून जिहे कठापूर योजनेतून पाणी दिले जात आहे. अनधिकृतपणे सुरू असलेला हा प्रकार बंद करावा अशी मागणी लाभक्षेत्रातील शेतकरी व संघटनांनी केली आहे. मागण्यांसंदर्भात जलसिंचन तसेच प्रकल्प मंडळाच्या अधीक्षक अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठकीत या विषयावर चर्चा होणार आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके, अर्जुनराव साळुंके, रमेश पिसाळ, सुधाकर शितोळे, मनोहर येवले, किरण पवार, राजेंद्र शेडगे, वसीम इनामदार आदी उपस्थित होते. VM news Marathi, Satara.
विधानसभा सदस्य व इतर अधिकारी यांचे समवेत दिनांक 17/1/2024 रोजी फलटण सातारा येथे विषयांकित प्रकरणी चर्चा करण्यात आली. माननीय पंतप्रधान यांचा येत्या 10 ते 15 दिवसात गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजना जिहे कटापूर अंतर्गत आंधळी धरणस्थळी जलपूजन कार्यक्रम नियोजित आहे. त्याकरता आंधळी धरणात पाणी सोडणे आवश्यक आहे. त्यासाठी कण्हेर धरणातील पाणी उपलब्ध करणे शक्य असून त्यातून आंधळी धरणात 50% पर्यंत पाणी भरण्यात यावे. तसेच कालवा व बोगदा चाचणीसाठी प्रथमच पाणी सोडायचे असल्याने प्रकल्प खर्चातून वीज देयक देण्यात यावे असे निर्देश देण्यात आले.
सिंचन कार्यालय आणि प्रकल्प मंडळ याचा जिहे कटापूर योजना ही कळीचा मुद्दा आहे. बाकी इतर ठिकाणी ज्याच्या ज्या हिश्श्याचं पाणी त्या धरणात आहे, माण खटाव असू द्या, सांगली असू द्या किंवा इतर कुठले असू द्या, ती बी शेतकरी आणि हे शेतकऱ्यासाठी लढणारी सगळी आम्ही भूमिपुत्र आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सुरुवातीपासून आम्ही अनेक आंदोलनं केलेली आहेत. जलसमाधीसारखं आंदोलन केलं जिहे कटापूर योजनेवर. आज तीच वेळ परत फिरून यायची वेळ आलेली आहे की ही साधी गोष्ट आहे की कुणाला तरी खुश करण्यासाठी राजकीय इव्हेंट म्हणून हे पाणी आमच्या हक्काचं पळवलं जात आहे. ह्याच्यामुळं आमची शेती अडचणीत येणार आहे. आमच्यावर करोडो रुपयाचं कर्ज होणार आहे, आमची जनावरं प्याचं पाणी, या सगळेच विषय उभे राहणार आहेत. आणि ह्याच्या बाबतीत जसे ते लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे पाणी नेण्याकरता म्हणून जे अट्टास मांडतात, ज्या अधिकाराचा सत्तेचा दुरुपयोग करतात, तसे आमचे लोकप्रतिनिधी साधं भांडायचं सुद्धा कर्तव्य पार पाडत नाही. ही शोकांतिका आहे या सगळ्या भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची आहे.
कोण आहे ते लोकप्रतिनिधी?
सगळे सगळे A to Z जे सातारा, कोरेगाव, कराड सगळे जे आमची भूमिपुत्र जे लाभ क्षेत्रातले आहेत का नाही, त्या भागातला हा सगळा विषय आहे. आणि आता तुम्ही पत्र बघितलं, ते पत्र निव्वळ राजकीय इव्हेंट आहे. तिथं पाणी शेतीसाठी न्यायचं नाही. एखादी योजना जरी एखादी कार्यान्वित नव्यानं करायची असली तरी त्याचा टाईम पिरियड आहे 100 तासाचा, 100 तासात ती होती किंवा त्या जागेवर पोचल्यानंतर पाणी आहे. तुम्ही नेरमध्ये आता प्रचंड पाणी नेऊन ठेवलं, त्या वापरा ना, ते वापरायच्या ऐवजी परत तुम्ही आमच्या हक्काच्या पाण्यावर जर दरोडा घातला, हे नियमबाह्य. फक्त 4 महिन्यामध्ये पावसाळ्यात हे चालवण्याची योजना आहे. त्याच्यापेक्षा आता हे नियमबाह्य चालू आहे, ते आम्ही बंद करा म्हणून आम्ही इथं मोर्चा शांततेच्या मार्गाने ठिय्या आंदोलन केलंय. वेळ प्रसंग यांनी जर ते नाही बंद केला तर वेळ प्रसंग टोकाचं आंदोलन आम्ही करून आमच्या हक्काची लढाई आहे ती आम्ही लढणार. वेळ प्रसंगी त्या जीव गेला तरी आम्ही मागं हटणार नाही. आमचा हक्क आहे, पाणी आहे ते आमचा हक्काचं आहे, ते कुणाला नेऊन देणार नाही, चोरून देणार नाही आणि ते संरक्षण करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या अजून ह्याच्यापेक्षा मोठी जनजागृती करून, मोठा हे करून गावोगावी बैठका घेऊन आम्ही 100% हे पाणी वाचवणार आहे आणि ते सगळ्या आमच्या शेतीला याला जगण्याकरता म्हणून आम्हाला ते उपयोगी पडणार आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.